बारामतीवरून एक मतदार मुंबईमध्ये आलेले आहेत, ओंकार शिंदे. आपण त्यांच्याशी आता या ठिकाणी वार्तालाप करणार आहोत, संवाद साधणार आहोत. ओंकार, मला सांग, Sukhant संस्थेने एक मोहीम हाती घेतलेली आहे, शंभर टक्के मतदान व्हावं यासाठी मतदारांना तू काय आवाहन करशील?
माझं एक माझं एकच म्हणणं आहे मतदारांना, जेणेकरून पैसे घेऊन जे तुम्ही मतदान करता ते मतदान काही उपयोगाचं नाही. मतदान कोणाला करा जे आपल्या काय कामाला येतील, कुठं रोजगार मिळेल, लोकांना काय मिळतील बाबा, सरकारी योजना मिळतील, तुमच्या गावात काय कुठला आमदार खासदार असतील ते तुम्हाला काही योजना देतील, ते आमदार खासदार पक्ष कोणताही असो, पक्षाशी घेणं देणं नाही. माणूस कामाचा असेल ना, तुम्ही बिंदास डोळे झाकून मतदान करा आणि शंभर टक्के मतदान करा. सगळ्या फॅमिलीला सांगा आणि तुम्ही स्वतः पण सगळ्यांनी मतदान करा. फक्त पैसे घेऊन मतदान करू नका, कोणाला विकलं जाऊ नका, मोडलं तरी चालेल पण कोणापुढं झुकू नका, एवढीच माझी इच्छा.
पण शंभर टक्के मतदान होत नाही म्हणून साक्षात यमराजांना प्रकट व्हावं लागलंय, काय सांगशील यमराजांना?
यमराजांना एकच म्हणणं आहे की शंभर टक्के मतदान का होत नाही, कारण लोक आजकालचे विचार करतात मला ह्या ज्याकडून पैसे मिळतील का, त्याच्याकडून पैसे मिळतात, तर सगळ्यांनी तसाच सुरुवात आपल्यापासून करायची तर जग सुधरेल. सुरुवात तुम्ही स्वतःपासून करा तर पुढचा माणूस तो विचार करेल बाबा हा माणूस चांगला आहे, आपण त्याला मतदान केलं पाहिजे. यमराजांचं एकच सांगणं आहे की आपण शंभर टक्के पूर्ण ताकदीने मतदान करा, फक्त मतदान ह्या लोकांना करा जे जनतेसाठी काहीतरी करू इच्छिल त्यांच्यासाठी करा.
यमराज ह्या मतदारांनी एक मुद्दा मांडला, आपण काय सांगाल?
त्याच्या मत जे त्याचं म्हणणं आहे ते त्याला थोडंसं समजावून सांगतो की जो काम करतोय तो लोकप्रतिनिधी त्याला निवडा असं तुमचं म्हणणं आहे, पण आता तसं करणं जरा कठीण झालं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे की मतदान जर शंभर टक्के झालं आणि प्रतिनिधी कोणी म्हणजे आपण जो निवडलेला आहे तो आला, त्याचा पाठपुरावा पण केला पाहिजे ना.
केला पाहिजे, बरोबर आहे, केला
मग ते तुम्ही जर जास्त सांगितलं तर लोकांना समजेल की आपण त्याचा पाठपुरावा नाही करत की तो नाही नाही तुमच्या तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय करून पाहिजे,
पाठपुरावा केलाच पाहिजे की. तुमच्या ऐका ना, तुमच्या गावात समजा पन्नास लाख रुपये निधी आला व तुम्ही त्याचा पाठपुरावा करा, यांनी पन्नास लाख रुपये कोणत्या कामाला खर्च केले, हा पाठपुरावा केला पाहिजे.
तुम्हाला परत मी सांगतोय, यमराजांचं म्हणणं असं आहे की पैशाच्या गोष्टी त्याच्यात बोलायच्या नाही, कामाच्या गोष्टी आहेत ना त्या बोलायच्या.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे,
हां, समजलं? तर आपण कामाच्या गोष्टी बोलल्या तर विकास आपोआप होतो.
बरोबर. आपण काम केलं तर विकास होणार आहे.
हां, असं आहे.
इसमें सब भैया लोग है, इसमें सब भैया लोग है, सब मराठी नहीं है इसमें.
क्या
कामाचं काय म्हणतोय, जो माणूस काम करेल त्याला लोक डोळ झाकून मतदान करणार, बरोबर.
बरोबर आहे.
मग ते काम कोणी केलं ते लोकांना कळलं पाहिजे, कुठला माणूस काम करतोय, कुठला बाबा उमेदवार काम करतोय, त्याच्यानुसार तर मतदान केलं पाहिजे ना.
त्याच्यावर माझं म्हणणं असं आहे की ज्या लोकप्रतिनिधीला आपण निवडून आणू किंवा ज्याची निवड होईल त्याच्यावर आपण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे की पुढच्या पाच वर्षात तो काय करतोय, आपल्याला कोणतं काम करून पाहिजे, ह्या गोष्टी त्याच्याकडे ये नाही नाही त्यांनी दिलेल्या आश्वासनाचा पण पाठपुरावा करायचा ना.
हां, शंभर टक्के केलं पाहिजे. काय करतोय, बरोबर आहे की त्याने नुसते आश्वासन देऊन उपयोग नाही ना. मग तो आश्वासन त्यांनी दिले, त्यांनी ती पाळली पाहिजेत ना,
कुठलं के त्यांनी नाही, आपण ती करून घ्यायची, त्यांनी पाहिली पाहिली आपण नाही
बरोबर आहे ना.
बरं, मला मला एक सांगा की तुम्ही बारामतीमधून आलेला आहात, येणाऱ्या नवीन सरकारकडून किंवा येणाऱ्या नवीन लोकप्रतिनिधीकडून तुमच्या विकासाच्या काय अपेक्षा आहेत?
म्हणायचं.
विकासाची अपेक्षा माझी फक्त एकच आहे की जे गोरगरीब आहेत लोक बाबा, जे शिक्षण करून मुलं आज घरीच आहेत निवांत, त्यांच्यासाठी फक्त कुठेतरी जॉब मिळाला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे माझी. जास्त काय अपेक्षा नाही, फक्त मुलांना रोजगार मिळाला पाहिजे.
बारामतीमध्ये अजून काही प्रश्न शिल्लक आहेत असं वाटतं का, की काही प्रश्न शिल्लक आहेत विकासाचे, आणि असतील तर ते कोणकोणते वाटते?
बारामतीमध्ये तसं विकास भरपूर झालेला आहे, प्रश्न असे काही शिल्लक नाही. आता मला बोलायला तसं काही नाही, प्रश्न सगळे सॉल्व्ह झालेले आहेत. फक्त जॉब असो की नोकरी असो, कोणाला एम I D सीमध्ये सगळ्यांना जॉब आहे. बारामतीत एकही प्रश्न शिल्लक नाही, त्या बाबतीत मी सहमत आहे.
धन्यवाद शिंदे.